आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये 7 तारीख झाल्यानंतरही महापालिकेच्या प्रशासनाकडून पगाराच्या बाबतीमध्ये काही कळत नव्हतं. सर्व कर्मचाऱ्यांनी संघटनेला फोन करत होते, साहेब पगार नाही, पगार नाही, पगार नाही. प्रत्येक महिन्याला जर अशी परिस्थिती असेल तर संघटना म्हणून आपण काय केलं पाहिजे? तर आज मनसे संघटना आक्रमक होऊन त्या ठिकाणी आमचं शिष्टमंडळ गेल्यानंतर त्या ठिकाणी माननीय लेखाधिकाऱ्यांच्याच दालनाबाहेर आज आम्ही ठिय्या आंदोलन चालू केलं. कामगारांचा पगार मिळालाच पाहिजे, कामगारांची संपूर्ण देणी दिलीच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे,
टक्केवारी हिसाब बंद झालाच पाहिजे, कामगारांचे पैसे संपूर्ण पगाराचं, गाडी भत्त्यासह संपूर्ण पैसे
झालाच पाहिजे.
वार्षिक गाडी भत्ता
भिलारे साहेबांनी दिलेच पाहिजे.
नाही, त्यांना बाहेर येऊ द्या, त्यांना बाहेर येऊ द्या.
कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हे आंदोलन चालू केल्यानंतर ताबडतोब त्यांनी बैठकीला बोलवलं. बैठकीमध्ये त्यांनी चर्चा झाल्यानंतर त्यांना बऱ्याच गोष्टी आम्ही सांगितल्या. ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही दर महिन्याला करत असाल हे अत्यंत चुकीचं आहे. कर्मचाऱ्यांनी काम केल्यानंतर त्याला महिन्याचा पगार वेळेत मिळत नसेल, त्यांनी काम कसं केलं पाहिजे? कोणाचे चेक्स असतात ते बाउन्स होतात, कोणाचे घराचे भाडे असतात ते बाउन्स होतात, कोणाचे फ्रीजचे हप्ते असतात ते बाउन्स होतात. त्या बाउन्सचे पैसे कोणी दिले पाहिजे? जर त्यांना 5 तारखेच्या आत पगार देत नसाल तर त्यांचे बाउन्सचे पैसे देखील तुम्ही अदा केले पाहिजे. म्हणून आज चर्चेनंतर पगार आज रोजी त्यांनी ताबडतोब समोर आमच्या सही करून चेक बँकेला पाठवला. सर्व कर्मचाऱ्यांना आज पगार होणार. त्यामध्ये आम्ही मागणी केली होती अजून की मराठा आरक्षणाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात कामगारांनी कामं केली, त्याचा भत्ता आजपर्यंत मिळालेला नाही. तर तिथे गेल्यानंतर ती माहिती मिळाली की भत्ता येऊन पडला, पण सामान्य प्रशासन विभागाकडून फाईल आमच्याकडे आलेली नाही. फाईल आली की मी 10 मिनिटांमध्ये ती फाईल सही करून पाठवून देईन. म्हणजे पैसे येऊन पडले पण सामान्य प्रशासन विभागातून काम होत नसेल. गाडी भत्त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं गाडी भत्ता ज्या वेळेत देतोय त्या वेळेमध्ये तुम्हाला मी देईन. म्हणजे त्यांनी संपूर्ण मागण्या चांगल्या पद्धतीने हाताळल्या आणि त्यांनी खरोखर त्यांनी सांगितलं ग्रँट नाही आहे किंवा काय नाही, परंतु आमचं म्हणणं असतं ग्रँट वगैरे ह्या बाजूला ठेवा, पण महिन्याचे पगार त्यांना कमीत कमी कर्मचाऱ्यांना वेळेत द्या. ती मागणी त्यांनी मान्य केली आणि आज त्यांनी पगार सर्व कर्मचाऱ्यांना देण्यासंदर्भात चेक बँकेला डिपॉझिट केलेला आहे. सगळं मिळालं पाहिजे ना.
ठेकेदारांना देण्यासाठी बरोबर चेक निघतात, परंतु कर्मचाऱ्यांना देण्यासाठी यांच्याकडे नियम अटी लागू असतात, त्या निधी नसतीये.
हा, तुरंत सायकल.
मग त्यावेळेला निधी कुठून, ते ठेकेदारांना पैसे देण्यासाठी निधी कुठून येते?
सर्व संपूर्ण पगारासह जी संपूर्ण रक्कम आमची कर्मचाऱ्यांची थकीत आहे ती जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर द्यावी, नाही तर आम्हाला सांगा.
कर्मचाऱ्यांचा पैसा वेळेवर निघत नाहीये.
लेखा विभागाची चौकशी संदर्भात आम्ही मागणी करतो. लेखा विभागाची संपूर्ण चौकशी बिल्लारे साहेब आल्यापासून जी करावी आणि आतापर्यंत जे करोड रुपये आले ते तुम्ही कोणाला दिले हे जनतेसमोर दाखवा.
चौकशी झाली,
काही ठिकाणचे तर कामं पण नाही झालेले, तुम्ही पैसे दिले.
पैसे दिले, झाले नाही त्याचे पैसे दिले.
शासनाच्या नियमाखाली तीन अतिरिक्त निधी कर्मचाऱ्यांच्या वेतन वाटपासाठी ठेवण्याचा आदेश असतानाही इथे त्या निधीमधून एकही पगार चालवला जात नाही की किमान पेन्शनरला बंद महिन्यात पेन्शन दिल्या जाते, परंतु इथं 7-7, 8-8 तारखेपर्यंत त्यांना पेन्शन मिळत नाहीये.
7 तारीख आहे आज, कामच जमत नसेल तर तुम्ही तुमचा चार्ज सोडून द्या ना, तुम्ही
बोला
हा,
कशाला थांबला तिथे? नाही नाही, इथे त्यांनी सांगा पगार देतो, आमचा मराठा आरक्षणाचा भत्ता देतो, गाडी भत्ता देतो, उर्वरित रक्कम सगळे देत आहेत. आम्हाला सांगत असेल तर आम्ही उठतो, नाही तर आमच्यावर गुन्हा दाखल करावा. आम्ही चौकशीची मागणी करतो लेखा विभागाची 1 वर्षाची. करोड रुपयाचा भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये.
अरे पण ते इथं पण येऊ शकतात, दोन गोष्ट बोलू शकतात
हा
म्हणजे भेटलो ना, चारों जण आलो ना.
ना.
नाही नाही, चार जण क्यों आने का? एक माणूस जर हिंदुस्थान फिरवतो तर इथं आम्ही एक माणूस उल्हासनगर महापालिका फिरू शकत नाही का?
चला चला,
थोरात साहेब, हो थोरात साहेब, जाऊन या, साहेबांचा मान ठेवा.
चलो पाणी घेऊन घ्या लागतो.
साहेबांचा मान
साहेबांचा मान ठेवून ठेवून
मान मान ठेवून ठेवून आमची मान खाली गेली.
नाही नाही, ठेवा ठेवा,
हा साहेबांचा मान ठेवूनच ही परिस्थिती आलेली आहे आमच्यावर.
साहेबांचा मान ठेवा. साहेबांनी बोलवलं तुम्हाला.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भामध्ये आज 7 तारीख झाल्यानंतरही पगार झाला नसल्या कारणाने महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेच्या वतीने लेखा विभागात लेखा अधिकाऱ्यांच्या समोरच ठिय्या आंदोलन चालू केल्यानंतर मनसेचा कामगार सेनेचा दणका बघताच त्यांनी ताबडतोब पगाराचा चेक ताबडतोब बँकमध्ये डिपॉझिट केला. आज रोजी सर्व कर्मचाऱ्यांचे पगार होतील. जोपर्यंत कामगार संघटनेचा दणका त्यांना दिसत नाही तोपर्यंत पगार देत नाही. तर यापुढे देखील अशा पद्धतीने लेखा विभागाने महापालिकेच्या प्रशासनाने चांगलं काम करावं, पगार सर्व कर्मचाऱ्यांचा पगार 5 तारखेच्या आतमध्ये देण्यात यावा असं माझं त्यांना परत संघटनेचं आव्हान आहे की यापुढे देखील अशा पद्धतीने तुम्ही कृत्य करत असाल, पैसा असूनही तुम्ही देत नसाल तर कर्मचाऱ्यांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. कर्मचाऱ्यांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत, बऱ्याच प्रश्नावर पुढे बोलेल, परंतु आजच्या पुरता मला पगाराचा विषय होता. आज पगार त्यांनी टाकलेला आहे, चेक त्यांनी डिपॉझिट केलेला आहे. त्या विभागाचं देखील आणि सन्माननीय आयुक्तांचा देखील मी आज आभार मानतो.
आज आमच्या अकाउंट लेखा विभाग अधिकारी यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी आमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे दिलेली आहे आणि आजच्या ज्या चर्चेला चांगला विषय आणि याचा यश मिळालेलं आहे.